नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता देशांतर्गत बाजारामध्ये मार्च महिन्यात कापसाच्या बाजार भावात येणार प्रचंड तेजी. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता मार्च महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या बाजार भावात येणार प्रचंड तेजी. पण मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता मार्च महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या बाजार भावात येणार प्रचंड तेजी? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता देशांतर्गत बाजारामध्ये मार्च महिन्यात कापसाच्या बाजार भावात येणार प्रचंड तेजी. पण मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता मार्च महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या बाजारभावात येणार प्रचंड तेजी? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे कापसाची बाजारभाव पातळी, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे कापसाची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती, सध्या आंतरराष्ट्रीय बाजारभाव काय आहे, सध्या आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाची मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे आणि या सर्वांचा परिणाम मार्च महिन्यात कसा होणार आणि असं काय घडणार आहे मार्च महिन्यात की ज्यामुळे आता कापसाच्या बाजारभावात येणार आहे प्रचंड तेजी.
तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला जर बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये जी कापसाची आवक आपल्याला इथून तीन आठवड्यापूर्वी दोन लाख गाठीच्या आसपास दिसत होती, त्याच कापसाची आवक ही सध्या एक लाख गाठीपर्यंत खाली आली आहे. कारण देशामध्ये कापसाचा शिल्लक साठा अत्यंत कमी आहे व त्याचबरोबर मित्रांनो आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाच्या बाजारभावात प्रचंड सुधारणा झाली आहे आणि ही सुधारणा मार्च महिन्यात सुद्धा होणार आहे आणि मार्च महिन्यात जागतिक कापूस बाजारभाव शंभर सेंट्सच्या वर जाण्याची शक्यता आहे. या सर्वांमुळे होणार काय मित्रांनो, तर कापसाच्या बाजार भावाला आधार मिळणार. कारण आंतरराष्ट्रीय बाजार भावापेक्षा देशातील कापसाचा बाजारभाव आजही मित्रांनो पंधरा टक्क्याने कमी आहे. म्हणून मार्च महिन्यात देशातून कापसाची निर्यात प्रचंड वाढणार आणि ही प्रचंड वाढणारी जी कापसाची निर्यात आहे यामुळे कापसाच्या बाजार भावाला इथं शंभर टक्के आधार मिळणार आणि या आधारामुळे कापसाचा बाजारभाव जर मार्च महिन्यामध्ये आपल्याला प्रचंड तेजी दाखवणार दिसता तर काही आश्चर्य वाटायला नको. आणि या तेजीमध्ये कापसाचा बाजारभाव आठ हजार पार जर झाला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. मग कापसाच्या बाजारभाव पातळीचा विचार केला तर कापसाचा बाजार हा सात हजार पाचशेच्या वर मार्च महिन्यात गेला तर तिथून आपण आपल्या कापसाची विक्री सुरू करावी आणि प्रत्येक तेजीमध्ये टप्प्याटप्प्यानं करावी कापसाची विक्री, ज्यामुळे होईल आपला या ठिकाणी शंभर टक्के फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार कापसाचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा. सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी नक्की या व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.